Chandrapur जिल्ह्यातील कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर धडक देत निवेदन सादर केले. पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते. 4753 शेतकऱ्यांची पीक विमा कंपनीने पाहणी पूर्ण केली असली तरी अद्याप मदत मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात आहेत. या संदर्भात पीक विमा कंपनीसोबत तक्रार निवारण सभेचे आयोजन करण्याची मागणी भाजयुमोच्या वतीने करण्यात आली. यावर लवकरच बैठक घेऊन योग्य कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन तालुका कृषी अधिकारी गोविंद ठाकूर यांनी दिले. या आंदोलनात तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
तालुक्यातील शेतकऱ्याच्या वतीने तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. कोरपना तालुक्यामध्ये पावसाळ्यामध्ये नदीकाठील गावांना अतिवृष्टी व पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं शेतपिकांचं नुकसान झालेलं होतं. त्या अनुषंगाने कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी दाखवून ओरिएंटल पीक विमा कंपनीकडे या ठिकाणी तक्रारी दाखल केलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन सर्वेक्षण केले आणि या ठिकाणी 4753 एकूण कोरपणा तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी दाखल केलेल्या आहे, परंतु एकाही शेतकऱ्याला पीक विम्याची मदत या ठिकाणी मिळालेली नाही. त्याच अनुषंगाने आज आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयात इथं भेट देऊन त्यांना निवेदन सादर केलं आणि त्यांना सांगितलं की तात्काळ तुम्ही ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी तक्रार निवारण सभेचं आयोजन करावं की जेणेकरून कोरपणा तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळवणे सोयीचे आणि सोपे होईल.